पासून असलेल्या गाड्या इथंच आहेत तेव्हा पवनचक्कीच्या. बहुतेक दोन गाड्या घेऊन गेलेत पुढं, कारण एक गाडी तिथं रस्त्यावर अडकली होती. हा चालू झाली आपली ड्युटी. गाडी बघा, आपलं हॉस्पिटल. निघालो बाहेर. एकदा गेटच्या बाहेर गाडी निघाली, डब्बा वगैरे घ्यायला करायला थांबते. त्याच्यानंतर निघाली तर डायरेक्ट आपल्या ठिकाणावर जाऊनच थांबणार. बघा हे आमचं कमलाकर मामा. तर मग चला जाऊ आता डायरेक्ट गावात. कोणाला भेटू अथवा नाही भेटू, आम्हाला दररोज डॅम आणि नदीचा नजारा बघायला दररोज भेटतोय. आणि जवळ डॅम असल्यामुळे इथले झाडं किती हरेभरे आहेत बघा, एकदम हिरवेगार. सगळ्यात जास्त सरकारी बाबळ आहे, फक्त खेडेगावामध्येच बघायला भेटतात. बघा आता हो का काला आहे म्हण काला. आठ दिवसाचा सप्ताह चालत राहतो आणि त्याच्यामध्ये मग आठ दिवस संपले की एक मोठा कार्यक्रम होतो आणि पूर्ण संपूर्ण गावाला जेवण असतं. वर्षातून एकदा असं गावातली यात्रा राहते. बघा लोकांची गर्दी. इकडं मंदिर आहे, इकडं पण मंदिर आहे. पण बघा गाव कसं टवटवीत दिसलेलं आहे आज. खूप लांबून लांबून लोक येतात. गावाचं नाव आहे माळकोंडजी. आणि हे बघा आपली गाडी इथं आली आज. मग कुठं कुठं ना फेमस आहे आमची कॅपरी. हो का कॅपरी,
आहे का ओळख आमची म्हणा.
हो का कॅपरी.
लास्ट इयर आपण.
तर ड्युटी संपली, घेतला डब्बा आणि निघालो घरला. आपलं सास्तूर. पाऊस पडला इथं पण, सगळीकडेच आहे इथं काय. रात्री तर कुत्र्यावानी पाऊस पडले, कुत्र्यागत.